महाराष्ट्र गौरव पुरस्कार आहे, तुम्हाला कोणता हवा आहे? हो हो सर, 5,000 रुपये त्याचे चार्जेस आहेत. तुम्ही आत्ता हाफ पेमेंट करा आणि हाफ पेमेंट कार्यक्रमाला आल्यानंतर द्या सर.
हां मॅडम, मी म्हणलं होतं ना थोडं कमी करा म्हणून. खूप 5,000 खूप होतात हो.
सर, आपले ऑलरेडी चार्जेस कमी आहेत, उद्या परवा चार्जेस वाढतील. तर सर नाही का?
अहो हा, पण आता आपलं काही एवढं इन्कम नाही आहे, पण आपलं आता तुमचं मी हे बघितलं, मग म्हणलं मिळतो आहे बाबा पैसे देऊन का होईना पण ते.
हो. हो तर सर, 500 रुपये म्हणजे आता तुम्ही पेमेंट केलं ना तर 500 रुपये आपण तुम्हाला डिस्काउंट देऊ. 4,500 रुपयामध्ये तुमचं करून घेऊ. तुम्ही आत्ता दोन द्या आणि कार्यक्रमाला आल्यानंतर अडीच द्या सर.
नमस्ते भाऊ. माणसाला सगळ्यात जास्ती हौस कशाची असन तर ती असती स्वतःच्या स्टेटसची. आणि नगरी नगरीचा हा भाग जो आहे तो आपण ह्याच्याबद्दलच बोलणार आहे की या स्टेटसच्या नादी लागून भले भले चांगलेच गणले जातात. आता ते कसं तुम्हाला सांगतो, साधी गोष्ट आहे. आपल्याला घरात एखादी मोठी गोष्ट घ्यायची असन, वस्तू घ्यायची असन तरी आपण विचार करतो केवढ्याला आहे, 30,000 आहे, नको आत्ता नको, 50,000 आहे, नको पुढच्या वर्षी बघू. पण तेच जेव्हा बाजारात एखादा भारीतला फोन येतो, आयफोन येतो, तो असतो लाखाच्या पुढं आणि तो घ्यायसाठी आपण विचार करायला लागतो की नाही हा फोन घ्यायचाच. हा तो घेताना आपण तो लोन पे फोन ही स्कीम वापरतो, पण आपल्या स्टेटससाठी तो फोन आपण घेतो आणि वापरतो आणि चार चौघाला असा फोन हातात घेऊन दाखवतो, मागच्या बाजूला ऍपलचं चिन्ह आहे. एकदम म्हणजे जे वापरते त्यांना नाव नाही ठेवत मी, पण जे कर्ज घेऊन वापरते त्यांची मात्र किव करावीशी वाटते. हा एक विषय झाला. दुसरा विषय असतो की आपल्याला पुरस्कार मिळाला पाहिजे, काही ना काही पुरस्कार मिळाला पाहिजे, ट्रॉफी मिळाली पाहिजे, सन्मानपत्र मिळालं पाहिजे. म्हणजे ही काय भानगड आहे मला काय कळत नाही कधी की हे कशासाठी. आता तुमचं काम असेल चांगलं, तुम्ही खरंच काम केलेलं असेल तर पुरस्कार तुमच्याकडे चालत येतील. पण बाजारात आता एक नवा ट्रेंड आलेला आहे, आता म्हणजे आता बऱ्याच वर्षापासून चालू येतो की पुरस्कार विकत घ्यायचा आणि विकत द्यायचा, म्हणजे पुरस्काराचा बिझनेस झालेला आहे. ठराविक शहरांमध्ये, ठराविक देशांमध्ये सुद्धा पुरस्कार हे मागवले जाते, नॉमिनेशन मागवलं जातं आणि त्याची फी असती. <laughs> तुम्हाला कशात पुरस्कार पाहिजे हे सुद्धा विचारलं जातं. आपण म्हणतो ना, म्हणजे एकदम असा बाजार बशवे तसं झालेलं पुरस्काराच्या बाबतीत. आणि या पुरस्काराच्या मोहिमेला बळी कोण पडतं? लेखक, कलावंत, कवी.
त्याच्यानंतर जे हौशे नवशे गवशे सगळे असतात ते, बिझनेसमॅन, पुढारी यांना पुरस्कार लागतात. काम काहीच नसतं आणि यांना पुरस्कार देणारे बी असतात. त्यांच्या सोयीनुसार, म्हणजे उद्योजक पुरस्कार पाहिजे का, उत्कृष्ट लेखक पुरस्कार पाहिजे का? अहो आता मी तुम्हाला हे जे सांगणार आहे ना, हे सगळं प्रूफ सहित सांगणार आहे, प्रूफ सहित. म्हणजे असं उगाच हवेत गप्पा मारणार नाही. मला आलेले कॉल तुम्हाला ऐकवणार आहे. त्याच्यानंतर या पुरस्काराच्या जाहिराती कशा चालत्यात ते तुम्हाला दाखवणार आहे. तेव्हा हा एपिसोड तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात चुकू नका आणि त्याच्यानंतर ठरवा तुम्हाला कुठला पुरस्कार घ्यायचा ते. चला आता आपण सुरू करू पुरस्काराच्या बाजारात फेरफटका. आता हा पुरस्कार बघा, हा आहे दादासाहेब फाळके सिने अवॉर्ड 2025. त्याच्यानंतर हा काय महाराष्ट्र उद्योजक पुरस्कार 2025, महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2025. नंतर बघा रवींद्रनाथ रत्न पुरस्कार अवॉर्ड, राष्ट्रीय प्रतिभा सन्मान. नंतर स्वर्ण भारत सन्मान 2025, India proud book of records. पुरस्काराचं स्वरूप बघा, सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, फ्रेम, मेडल, फोटो आणि व्हिडिओज. पुरस्कार कुरिअरनी पण मिळेल. Deadline extended, submit your entries fees entries by November. बर. सरदार पटेल एकता सन्मान. त्याच्यानंतर पुरस्कारासाठी ऑनलाईन नोंदणी चालू आहे. नंतर सुभाषचंद्र बोस आयकॉन अवॉर्ड 2025, नेताजी लिहायचं सुद्धा विसरले शहानी. Iron man leadership award, Sardar पटेलांचा photo लावलाय, जा आला पुरस्कार. त्याच्यानंतर हे पुरस्कार मिळालेले लोक बघा, मस्तपैकी त्यांनी फोटो बिटो काढून पाठवलेत. आता मी तुम्हाला काही कॉलचं मिक्सिंग ऐकवतो, म्हणजे असं वेगवेगळे कॉल आहेत ते एकत्र करून तुम्हाला ऐकवतो. सरसकट सगळे कॉल ऐकवत नाही, कारण लय वेळ जाईल नाही तर. चला आता ऐकू कॉलचं मिक्सिंग.
हॅलो.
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 हां, बोला ना मॅडम.
हां सर, म्हणलं महाराष्ट्र उद्योजक पुरस्कार आहे, महाराष्ट्र गौरव पुरस्कार आहे, तुम्हाला कोणता हवा आहे?
हॅलो.
Hello.
हाँ.
Good morning sir. जी सर, इंक्वायरी किया था व्हाट्सएप पर अवार्ड नॉमिनेशन के लिए.
हाँ, बोलिए ना मैडम.
सिलेक्शन होता है, then उसके बाद आपको रजिस्ट्रेशन करवाना होता है, नॉमिनेशन फी होता है 5000 नॉमिनेशन फी. अभी हाफ पेमेंट करके आपको रजिस्ट्रेशन करवाना होता है, हाफ पेमेंट आपको इवेंट से पहले दिसंबर में कंप्लीट करवाना होता है.
एक ही डिपार्टमेंट के लिए नॉमिनेशन कर सकता हूँ क्या?
नहीं, फिर मतलब जैसे अदर अदर अवार्ड लेते हैं तो आपको दो नॉमिनेशन करवाने पड़ेंगे. आप दो अवार्ड लेंगे तो दो नॉमिनेशन करवाने पड़ेंगे. तो आपका अगर दो.
दो दो मिल सकते हैं क्या?
जी जी, मिल सकता है सर.
हाँ, एक ही नॉमिनेशन फी में?
नहीं नहीं सर, एक ही में नहीं मिलेगा, आपकी डिस्काउंट हो जाएगा. आप दो अवार्ड लेंगे तो आपके 1000 का डिस्काउंट हो जाएगा, तो वन अवार्ड वो 4000 नॉमिनेशन फी रहेगा.
अच्छा, तो 5000 के बजाय 4000 4000 यानी 8000 भरना पड़ेगा दोनों अवार्ड के ना?
Yes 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 sir. Yes yes.
Hello.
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 Dadasaheb Phalke cine अवॉर्ड्समधून बोलते आहे सर. ॲक्च्युली आपण इन्क्वायरी केली होती नॉमिनेशनसाठी, राईट?
हां हां हां. पण ते नेमकी प्रोसेस कशी आहे काय?
आपले नॉमिनेशनचे जे चार्जेस आहेत ना, ते 7,000 आहे. ते सुरुवातीला तुम्हाला 50% भरायचे आहेत आणि बाकी जे बॅलन्स राहील ना, ते तुम्ही आल्यानंतर भरू शकता सर.
हां. पण ते पुरस्कार मिळतो का?
येस सर, डेफिनेटली भेटून जातो. याच्यामध्ये तुम्हाला जे नॉमिनेशनचं कार्ड आहे ना, ते तुम्हाला आजच बनवून भेटेल.
हां.
व्हॉट्सअपला मेसेज केला होता पुरस्कारासाठी.
हां हां हां. बोला ना.
नॉमिनेशन कधीपर्यंत करणार आहात?
म्हणजे पैसे भरायचे आहेत का त्याचे?
Yes sir.
किती भरायचे?
5,000 रुपये ऑफलाईन चार्जेस आहेत सर.
ऑफलाईन म्हणजे?
कार्यक्रमाला यायचं आहे आणि ऑनलाईन म्हणजे आपण कुरिअर करतो सर.
अच्छा, ऑनलाईन पण मिळतं का?
हो.
बरं. आणि काय काय 5,000 समजा आपण आलो तिथं तर?
Medal, trophy, certificate.
राहण्याची सोय किंवा येण्या जाण्याचा खर्च दिला जातो का?
नाही ना सर.
काहीच नाही?
नाही सर, आपला 2 तासाचा कार्यक्रम असतो, त्याच्यामध्ये बेसिक नाश्ता तुम्हाला दिला जाईल, समोसा किंवा नाही का पॅटीस वगैरे.
हां. बरं बरं बरं. मग ते 5,000 आणि काही कमी नाही होत का त्याच्यामध्ये काही?
सर, आपले आता ऑलरेडी चार्जेस कमी आहेत. परत तुम्ही 2 दिवसानंतर कॉल केला ना, तर आपले चार्जेस 7,000 रुपये होणार आहेत.
अच्छा अच्छा. आणि ते कोणाच्या हस्ते देणार?
TV serial actor येणार आहेत, त्यांच्या हस्ते भेटलं जाईल.
पेमेंट पाठवलं आणि सिलेक्शन नाही झालं तर?
नाही ना सर, मी तुम्हाला लगेच अर्ध्या तासामध्ये तुमचं सिलेक्शन कार्ड बनवून पाठवते.
तसं नाही म्हणत मी, पण आता पैसे पाठवले समजा, नंतर तुम्ही सांगितलं की बाबा तुमचं नाही सिलेक्शन झालं, तर असं म्हणतो मी. का सिलेक्शन होतंच?
सर, होतंच सर सिलेक्शन.
100% ना?
येस सर, 100% होतं.
नाही म्हणजे मग समजा तुम्हाला असं वाटलं की नाही नाही यांचं काम एवढं खास नाही आहे तर मग नाही दिलं.
नाही ना सर, तसं नसतं सर. हां, म्हणलं पेमेंट झाल्यानंतर सिलेक्शन होतंच म्हणलं सर.
नाही नाही, तेच पेमेंट झाल्यावर सिलेक्शन होतं बरोबर आहे. पण आता समजा मला मी जे काम करतो ना मार्केटिंगमध्ये समजा, तर मग मी मार्केटिंगमध्ये काय असं मिळवलं की मला पुरस्कार द्यायला पाहिजे, असा तुम्ही विचार केला तर मग माझ्याकडे तसं काही नाही ना, म्हणून म्हणलोय.
हो. सर, आता मला एक गोष्ट सांगा, तुम्ही मला डिटेल्समध्ये व्यवसायाबद्दल तुम्ही मला माहिती पाठवणार, तर तुम्ही काय पाठवणार?
हां.
तुम्हाला समजा आता सर्टिफिकेटवरती आम्हाला तुमची एक कॅटेगरी नॉमिनेशन करायची आहे, तर आम्ही तुम्हाला म्हणून ते व्यवसायाचं नाव असतं. तुम्ही कुठल्या बिझनेसच्या नावाने पण पुरस्कार घेतला ना, तरी पण आम्ही तुम्हाला देऊ शकतो सर असं.
हां बरोबर आहे. पण मला काय म्हणायचं, आता मी समजा मार्केटिंग करतो ना, आता मार्केटिंगमध्ये मी काय असं बाकीचं काय मी कंपनीसाठी मार्केटिंग करतो, त्याच्यात मी काय असं सामाजिक काय काम केलं नाही, म्हणजे असं काही उल्लेखनीय काय काम केलं नाही.
हो. सर, तुम्ही पर्सनल घेताय ना, म्हणजे पर्सनली तुम्ही पुरस्कार घेताय ना सर.
हां हां.
तुम्हाला आवड आहे तर तुम्ही घेऊ शकता सर.
तसं नाही हो मॅडम, मला काय म्हणायचं, पुरस्कार तुम्ही निवडताना काहीतरी क्रायटेरिया लावणार ना की याला द्यायचा का नाही द्यायचा, असं म्हणतो मी. त्याच्यात मी बसलो तरच मिळेल, नाही बसलो तर नाही मिळणार ना मला. मग माझे पैसे वाया जातील हे म्हणतो मी.
सर, पैसे वाया जाणार नाही. आमची ट्रस्टेड संस्था आहे. तुमचे पैसे.
तसं नाही. अहो, ते नाही म्हणत मी.
सर, तुम्हाला पुरस्कार 100% भेटणार. तुम्ही मला पेमेंट झाला ना, तुम्हाला मी सिलेक्शन कार्ड पाठवते आणि आता तुम्हाला मी सिलेक्शन कार्ड कसं असतं मी त्याचं डेमो पण तुम्हाला पाठवते. मला व्हॉट्सअपला हाय मेसेज करा.
तर एकंदर परिस्थिती तुम्ही बघितली, कशा प्रकारे पुरस्कार विकले जातात आणि विकत घेणारे बी असतात. त्याच्यामुळं समाजाने ह्या पुरस्कार ज्यांना मिळते त्यांचं लय मनावर नाही घ्यायचं. हा, मनावर कोणाचं घ्यायचं? ज्यांना खरंच शोधून शोधून पुरस्कार दिलेले आहेत की नाही या माणसाला पुरस्कार दिला पाहिजे असं त्या संस्थेला, सरकारला वाटतं, त्यांचं कौतुकच आहे, तो काय विषय नाही. पण स्वतःकडं जास्तीचे असलेले पैसे पुरस्कारासाठी वापरायचे, ते विकत घ्यायचे, खोल्या भरवायच्या, त्याचे रेकॉर्ड करायचे, अशी लय पिल्लावळ आहे. म्हणजे सगळीकडे आहे, आपल्या अहिल्यानगरातच नाही, सगळीकडे आहे. त्याच्यामुळं पुरस्कार ज्याला मिळतो तो आतून बाहेरून कसं आहे हे ठरत असतं. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जर समाजकार्य करायचंय तर त्याच्यासाठी कशाला पाहिजे पुरस्कार? काम करा ना. म्हणजे आपल्या अहिल्यानगरात बी लय उदाहरणं आहेत तसे की जे निरपेक्ष भावनेने काम करतात, कुठल्या पुरस्काराची त्यांना अपेक्षा नसती, गरजवंतांना ते सहारा देतात, आसरा देतात. आता मी एकाचं नाव कोणाचं घेत नाही, पण आहेत, भरपूर आहेत. तेव्हा अशा लोकांकडे जा, अशा लोकांना मदत करा. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही एखाद्याला मदत केली आणि भविष्यात कधीतरी तो तुम्हाला परत भेटला आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं की दादा त्यावेळेस तुम्ही केलेली मदत हे माझं आयुष्य सावरणारी ठरली, मी सांगतो त्याच्यापेक्षा मोठा पुरस्कार कोणता नाही. तेव्हा पुरस्काराच्या नादी न लागता आणि यांचे घरं भरायच्या नादी न लागता हे सगळे जे बाजार बशवे पुरस्कार आहेत ना, यांना घरी पाठवायचं असेल तर कोणालाच रिस्पॉन्स देऊ नका. तिकडून तुम्ही बघितलं आता कॉलमध्ये ऐकलं कसे बोलतात आपल्याशी, निगोशिएशन करतात. तेव्हा सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे स्पष्टपणाने. आणि मी त्या लोकांची पण माफी मागतो, मी ज्यांना फेक कॉल केले की मला पुरस्कार पाहिजे, त्यांचे कॉल ऐकले, त्यांचे रेकॉर्ड केले आणि शक्यतो मी कोणाचं नाव इथं येऊ दिलेलं नाहीये. त्याचं कारण असं आहे की आपलं काम आहे फक्त.
समाजात काय चुकीचं चाललंय हे दाखवणं आणि जे चुकीचं असेल त्याच्यावर कारवाई करायचं काम प्रशासनाचं आहे. त्याच्यामुळं प्रशासनाने आता हे लोक शोधायचे काही गरज नाही शोधायची, पण तुम्हाला सांगतो, तुम्ही फक्त एकदा सोशल मीडिया पालथा घाला, तुम्हाला सगळ्यांचे नंबर, पत्ते बित्ते सगळं मिळतं. तेव्हा लोकांना फसवणूक होण्यापासून वाचवा असं माझं संबंधित प्रशासनाला विनंती आहे. परत भेटा Nagari Nagari.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.